दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री manish sisodiya यांना अजूनही दिलासा मिळालेला नाहीये. दिल्ली उच्च न्यायालयाने सिसोदियांचा जामीन नाकारलेला आहे. निवडणूक प्रचारासाठी जामीन मिळावा अशी मागणी सिसोदिया यांनी केलेली होती, त्यावरती कोर्टाने आज निकाल दिलाय. सिसोदिया यांना कथित दिल्ली दारू घोटाळा प्रकरणी ईडीने अटक केलेली आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री manish sisodiya यांना अजून सुद्धा दिलासा मिळालेला नाहीये.
जर आपण पाहिलं तर या या अगोदरच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना याच प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिलासा दिल्यामुळं दुसरीकडे दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री असलेल्या manish sisodiya यांना आज जामीन मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात होती. मात्र manish sisodiya यांच्या विरोधात ज्या पद्धतीने मनी लॉन्ड्रिंग आणि भ्रष्टाचाराच्या या प्रकरणामध्ये सीबीआय आणि ईडीने जे आरोप ठरले ते अत्यंत गंभीर आहे. त्यांच्या विरोधात या सगळ्या प्रकरणातील जे पुरावे होते ते नष्ट करण्याचे यांच्यावरती आरोप लावण्यात आले. दुसरीकडे त्यांचं असं म्हणणं होतं की जर या सगळ्या प्रकरणामध्ये आतापर्यंत चार्जशीट असो किंवा तपास यंत्रणा जी आहे ती पुढे जर गेली नसेल तर हे सगळ्या तपास यंत्रणेचा भाग आहे, त्यामुळे आम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्हाला सध्या तरी जामीन मंजूर करत नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फेब्रुवारी दोन हजार तेवीस जेव्हा त्यांना अटक झाली त्यावेळेस एक बाब समोर आली होती की manish sisodiya हे अत्यंत प्रभावशाली आणि एक शक्तिशाली व्यक्तिमत्व आहे आणि त्या सगळ्या प्रकरणावरती इन्फ्लुएन्स पडू शकतो. त्यामुळं या सगळ्या बाबतीमध्ये आज त्यांना जामीन जो आहे तो नाकारण्यात आलेला आहे आणि या अगोदर देखील त्यांना जामीन नाकारण्यात आला होता. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये अरविंद केजरीवाल यांना ज्या पद्धतीने जामीन मंजूर झाला होता त्यानंतर या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांना जामीन मंजूर होईल अशी शक्यता व्यक्त केली जात होती. मात्र त्यांना अद्यापपर्यंत जामीन मंजूर झालेला नाही. गेल्या वर्षी सव्वीस फेब्रुवारीला त्यांना अटक करण्यात आली होती, तेव्हापासून एक वर्ष उलटून गेलेलं आहे. अजूनही manish sisodiya हे दिल्लीच्या कथित दारू घोटाळा प्रकरणी अटकेत आहेत.
निश्चित शिवाजी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.